साथ तुमची, प्रगती आमची. गेल्या 11 वर्षांच्या वृत्तवाहिनीचा वाढता आलेख ही पावती त्याची. तुमच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आम्ही असतो कायम दक्ष. प्रत्येक घडामोडींवरती असतं आमचं लक्ष. सी 24 तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला 11व्या वर्धापन दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक ओंकार एज्युकेशन सोसायटीचे ना.भा.तांबे ज्युनियर कॉलेज ऑफ आर्ट्स काॅमर्स सायन्स, HSC engineering, Jamkhed, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर. प्रवेश देणे सुरू. इयत्ता 11वी आणि 12वी साठी प्रवेश देणे सुरू आहे. कॉलेजची वैशिष्ट्य: Physics, Chemistry, Biology, crop science, maths, agri. 12वी परीक्षा केंद्र आहे. 17 नंबर 12वी परीक्षा केंद्र आहे. अनुभवी आणि तज्ज्ञ प्राध्यापक वर्ग. कॉलेज प्रवेशासह HSC, MH-CET, IIT, JEE, AFMD, AIIMS आणि नीट आदी परीक्षांची तयारी करून घेतली जाईल. परीक्षेचा निकाल, प्रगती आणि अनुपस्थिती पालकांना SMS द्वारे कळवण्यात येते. तसेच प्रत्येक विषयांचे घटक निहाय, परीक्षा निहाय प्रिंटेड मटेरियल टेस्ट सिरीज मिळेल. इयत्ता 11वी ऑनलाईन प्रवेशासाठी नावनोंदणी करण्यासाठी संपर्क साधावा. संपर्कासाठी मोबाईल नंबर 9209850446, 9130439674, 7119707815, 9699418271 आणि 9284604032. ओंकार एज्युकेशन सोसायटीचे ना.भा.तांबे ज्युनियर कॉलेज ऑफ आर्ट्स काॅमर्स सायन्स, HSC engineering, Jamkhed, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर.